सांगा. तसेच मी कोणत्या व्रताच्या पुण्याने आपल्या पदरी पडलेली आहे तेही मला सांगा. तेव्हा भगवान शंकर म्हणाले की ज्याप्रमाणे नक्षत्रामध्ये चंद्र श्रेष्ठ आहे, त्याप्रमाणे ग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ आहे, त्याप्रमाणे ह्या ठिकाणी चारी वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ आहे, त्याप्रमाणे देवतेमध्ये विष्णू श्रेष्ठ आहे, नद्यामध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याप्रमाणे हे सर्व व्रतामध्ये हरतालिका हे व्रत सर्वश्रेष्ठ व्रत आहे. पूर्वजन्मी तू हे व्रत हिमालय पर्वतावर केले, त्याच्या पुण्याने तू मला प्राप्त झाली. हे व्रत भाद्रपद महिन्यामधल्या पहिल्या तृतीया करावयाचे असते. हे व्रत पूर्वी केले ते मी तुला सांगतो म्हणे ऐक. मी तुला प्राप्त व्हावे म्हणून तू लहानपणी मोठे तप केले. चौसष्ट वर्षापर्यंत तू फक्त झाडाची पिकलेली पाये खाऊन राहिले. थंडी, ऊन, वारा, पाऊस सहन तू केले. तू हे तुझे हे सर्व कष्ट पाहून तुझ्या पित्याला हिमालयाला फार दुःख झाले. आपली ही कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. तेवढ्यामध्ये नारद मुनी तेथे आले. त्या हिमालयाने त्याला त्यांची पूजा सत्कार केला, आदर केला, त्यांचे येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद मुनी म्हणाले की तुझी ही कन्या उपवर झालेली आहे, ती तू ही विष्णूंना द्यावी, तो तिचा योग्य पती आहे. या विष्णूने तुला माझ्याकडे मागणी मागण्यासाठी पाठवलेलं आहे असे मी तुला सांगत आहे. तेव्हा हे, हे, हे ऐकून हिमालयाला अतिशय आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद मुनी तेथून निघून विष्णू भगवंतांकडे आले. त्यांनी त्यांची आशिका सांगून दुसरीकडे निघून गेले. त्यामुळे निघून पित्याची तुला ही गोष्ट सांगितली. नारद मुनी निघून गेल्यानंतर तुझ्या पित्याने तुला ही गोष्ट सांगितली, पण ती तुला आवडली नाही, रुचली नाही, त्यामुळे तू रागावलीस. त्यामुळे तू पुढे रागावली. तो तुझ्या पतीला म्हणा, सखीला म्हणाली किंवा हे सखी, मला माझ्या पित्याने देण्याचे कबूल केलेले आहे. महादेव वाचून मी दुसऱ्या कोणालाही पती म्हणून वरणार नाही. असे असताना सुद्धा माझा निश्चय असे असूनही माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचे कबूल केलेले आहे. तरी आता या स्थितीमध्ये मी काय करू? तेव्हा हे ऐकल्यावर सखीने तुला पित्याच्या घरून बाहेर पडण्याचा सल्ला दिला. नंतर तुला ते घेऊन एका घोर अरण्यामध्ये गेले. तेथे गेल्यावर ते एक नदीच्या दृष्टीमध्ये पडले. नदीच्या काठी एक मोठी गुहा होती. त्या गुहेमध्ये तुम्ही दोन्ही गेलात. त्या दिवशी तू कडक उपवास केला. पार्वतीच्या माझे माळूचे वातूचे वाळूचे लिंग तू स्थापन केले. त्या शिवलिंगाचे मनोभावे पूजन केले. रात्री जागरण केले. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. तुझ्या त्या व्रताच्या पुण्याने येथील माझे आसन हलले. लगेच मी तुला दर्शन देण्यासाठी तुझ्याकडे गेलो. मी तुझ्यावर प्रसन्न झालेलो आणि तुला तुझ्यावर प्रकट होऊन तुला हवा असलेला वर माग असे मी तुला सांगितले. तेव्हा तू म्हणालीस की तुम्ही माझे पती व्हावे, माझी दुसरी इच्छा नाही. मग तथास्तु म्हणून तुझ्या इच्छेप्रमाणे होईल असे म्हणून मी गुप्त झालो. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तू लिंगाचे विसर्जन केले आणि पतीच्या व्रताचे पाळणे केले. त्याच वेळी हिमालयाचा शोध करत तेथे आला. त्याने तुला घरातून निघून येण्याचे कारण विचारले. तू सुद्धा तुझे मनोगत त्याला सांगितले. तुझा दृढ निश्चय पाहून हिमालयाचा मला देण्याचे कबूल केले आणि तुम्हा दोघांना घेऊन तो घरी गेला. नंतर काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्याने तुला मला अर्पण केले. अशा प्रकारे या व्रताच्या पुण्याने तुम्हाला प्राप्त झालेली इच्छा पूर्ण झालेली आहे. या व्रताला हरतालिका व्रत असे म्हटले जाते. या व्रताचा विधी असा आहे की ज्या ठिकाणी पूजा करावयाची असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे, केळीचे खांब लावावे.